डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सत्ता चक्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 18 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही निवडणुकीचे निकाल लागले आणि त्यानंतर जे सत्य तुमच्या, माझ्या आणि सगळ्यांच्या समोर येतं त्या सत्यावरती भाष्य करणारी आणि त्या लोकशाही निवडणुकीतल्या निकालाचा अर्थ लावणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्ता चक्र. कुणासाठी निकाल कडवट, कुणासाठी निकाल कडवट, कुणासाठी निकाल गोड आहे. कुणासाठी निकाल कडवट, कुणासाठी निकाल गोड आहे. पुन्हा पुन्हा सिद्ध झाले सगळ्यांना सत्तेची ओढ आहे. पुन्हा पुन्हा सिद्ध झाले सगळ्यांना सत्तेची ओढ आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कुणासाठी निकाल कडवट, कुणासाठी निकाल गोड आहे. कुणासाठी निकाल कडवट, कुणासाठी निकाल गोड आहे. पुन्हा पुन्हा सिद्ध झाले सगळ्यांना सत्तेची ओढ आहे. पुन्हा पुन्हा सिद्ध झाले सगळ्यांना सत्तेची ओढ आहे. सगळ्यांना सत्तेची ओढ आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे वाक्य या ठिकाणी उलट होताना आपण नेहमी पाहत आलेलो आहोत. वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ज्याच्याकडे सत्ता आहे, ज्याच्याकडे सत्ता आहे त्यालाच लोकशाही पावते आहे. अनेक निवडणुकांमध्ये हे दिसलेलं सत्य. ज्याच्याकडे सत्ता आहे त्यालाच लोकशाही पावते आहे आणि ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्याकडेच लोकशाही धावते आहे. ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्याकडेच लोकशाही धावते आहे. त्याच्याकडेच लोकशाही धावते आहे. हे लोकशाहीचं सत्ता चक्र आहे आणि त्यावरच हे भाष्य वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, ज्याच्याकडे सत्ता आहे त्यालाच लोकशाही पावते आहे.
ज्याच्याकडे सत्ता आहे त्यालाच लोकशाही पावते आहे आणि ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्या मागेच लोकशाही धावते आहे. ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्या मागेच लोकशाही धावते आहे, त्याच्या मागेच लोकशाही धावते आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे लोकशाहीतलं एक अंतिम सत्य सांगण्याचा प्रयत्न करत आहे किंवा आपण आणि सगळे राजकारणी कोणत्या गोष्टीला लोकशाही म्हणतात हे सांगत आहे वात्रटिकेचं तिसरं कडवं. सत्तेमागेच लोकशाहीची अगदी सातत्याने धावा धावा आहे. काय? सत्तेमागेच लोकशाहीची अगदी सातत्याने धावा धावा आहे. सत्तेमागेच लोकशाहीची अगदी सातत्याने धावा धाव आहे. सत्तेसाठी जे जे केले जाते त्यालाच लोकशाही हे नाव आहे. सत्तेसाठी जे जे केले जाते त्यालाच लोकशाही हे नाव आहे, त्यालाच लोकशाही हे नाव आहे. म्हणूनच ज्यांच्याकडे सत्ता आली ते मोठमोठ्यानं सांगतात हा लोकशाहीचा विजय आहे. हेच वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, सत्तेमागेच लोकशाहीची अगदी सातत्याने धावा धावा आहे. सत्तेमागेच लोकशाहीची अगदी सातत्याने धावा धावा आहे आणि सत्तेसाठी जे जे केले जाते त्यालाच लोकशाही हे नाव आहे. सत्तेसाठी जे जे केले जाते त्यालाच लोकशाही हे नाव आहे, त्यालाच लोकशाही हे नाव आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्ता चक्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.